अरे आवाज कसा आला पाहिजे, पुण्यातून येईल का या आवाजात वाटत नाही. येळकोट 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 येळकोट, बाबीर देवाच्या नावानं, बाबीर देवाच्या नावानं. आज आपल्या सर्वांचं आराध्य दैवत श्री बाबीर देवाच्या पवित्र मंदिरामध्ये अखंड हिंदुस्थानाची राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यामध्ये होऊ घातलेला महाराष्ट्रातील धनगर समाजाचा जो धनगरी रुद्रनाद हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या बैठकीसाठी उपस्थित सर्व मान्यवर, एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याचं राहिलं तर दहा वीस दोन कमी होऊ शकतात, त्यामुळं मी सर्व मान्यवर असं म्हणतो. आणि तुम्ही सर्वजण इतक्या सकाळी साडेनऊलाच तुम्ही उपस्थित आहात, त्याबद्दल इंदापूर तालुक्यातील सर्व अहिल्या भक्तांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर बाबीर देवस्थानला येण्याचा अनेक वेळा योग आला, यात्रेच्या वेळेस पण आलो, अन्य कार्यक्रमाच्या निमित्तानं पण आलो. आज आल्यानंतर जो जीर्णोद्धार भव्य दिव्य स्वरूपात तुम्ही सर्वांनी केलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. एका कार्यक्रमाला मला येता आलं नाही, पण मला तेव्हा फोन आला होता की मी तेव्हा विधान परिषदेचा आमदार होतो आणि वीस लाख रुपयाचा निधी या मंदिराला द्यावा, आणि मी ते देण्याचं मान्य पण केलं. त्यानंतर तुम्ही पण आला नाही, मी पण आलो नाही, त्यामुळे ते देणं राहिलं. तर आता नक्की तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव तुम्ही आता तयार केलाय, तो प्रस्ताव तात्काळ एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मंत्रालयात घेऊन या आणि तिथून पुढं ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांना भेटून, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना भेटून पहिल्यांदा बाबीर देवस्थान हे तीर्थक्षेत्र ब मध्ये आणू. तीर्थक्षेत्र ब मध्ये आणल्यानंतर सरकार पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं पाच कोटी रुपये देते. आता तुमचं विषय सगळे मिटून जात आहे. तीर्थक्षेत्र ब मध्ये आपण अगोदर घालून घेऊ आणि लगेच पहिल्यांदाच हा प्रस्ताव पाच कोटीचा आराखडा तुम्ही तयार करून घ्या. राहिलेली सगळीच कामं तुमची तीर्थक्षेत्र ब मधून होतील आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः करेन, त्याबद्दल काही चिंता करण्याचं कारण नाही. पण तुम्ही पहिल्यांदा फाईल मंत्रालयात आणायची पंधरा दिवसामध्ये.
आपला कार्यक्रम पंधरा दिवस लागणार आहे, त्यामध्ये एक माणूस नेमा त्याला आणि त्याला हे सगळं काम द्या जबाबदारीनं. आता पुणे जिल्हा परिषदचा प्रस्ताव आहे म्हणून मला आता समजलं आणि तो प्रस्ताव तुम्ही तात्काळ मंत्रालयात घेऊन या, तिथं सगळी प्रोसेस आपण करून घेऊ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीर्णोद्धार या नावाखाली अखंड महाराष्ट्रातल्या चारशे वीस मंदिरांचा जीर्णोद्धार सरकारनं पाच पाच कोटी रुपये देऊन केलेला आहे. आणि त्यामुळे जे मंदिर तीर्थक्षेत्र ब मध्ये आहे त्याला पाच कोटी रुपये कंपल्सरी द्यायचं असं सरकारनं निर्णय केलेला आहे. आणि त्यामुळे बावीस देवस्थान जर होऊन जाईल, अन्य काय आपली मंदिर आहे जिथं तीर्थक्षेत्र क मध्ये आहे ती तीर्थक्षेत्र ब मध्ये घालून घेण्याची व्यवस्था तिथल्या तिथल्या पुजारी मंडळ असतील, देवस्थान मंदिराचे ट्रस्टी असतील किंवा भक्तगण असतील त्यांनी ते करून घ्यावं. आता मी येतो मूळ मुद्द्यावरती. आपलं एक मिटिंग कशासाठी आहे? पुण्यामध्ये कार्यक्रम आपण घेतोय. अहिल्यादेवींचं नाव हे जगात आहे की नाही? जागतिक लेवलचं नाव आहे अहिल्यादेवीचं, होय की नाही? होय. तर अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष सुद्धा जगात चर्चा होईल असं झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? हा. आणि म्हणून पुण्यात जो कार्यक्रम घेतलाय तो कार्यक्रम नुसतं वर्ल्ड रेकॉर्ड हा भाग नाही आहे. गिनीज बुक मध्ये तर कार्यक्रमाची नोंद होणारच आहे, ते शंभर टक्के आहे. वर्ल्ड रेकॉर्ड पेक्षा अहिल्यादेवींच्या व्यक्तिमत्वाला साजेस असं अभिवादन झालं पाहिजे हा त्यातला मुख्य विषय आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, पन्नास हजार ढोल हा आकडा खूप मोठा आहे आणि म्हणून पुणे जिल्ह्यात कार्यक्रम होतोय. इंदापूर, दौंड, बारामती आणि पुरंदर या तालुक्यावरती मोठी जबाबदारी आहे. पाचशे ढोल मी तुम्हाला म्हणालेलो नाही आहे, किमान दोन हजार ढोल इंदापुरातून आले पाहिजे, किमान दोन हजार ढोल आणणार का? नुसतं मिटिंगला येणार आहे. आता घरात ढोल कुणा कुणाचे आहेत? तुम्ही सगळे श्रीमंत धनगर आहात ना, त्यामुळे तुमच्या घरात ढोल नसेल. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही सुधारलेले पुढारलेले धनगर आहात. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की येत्या चार दिवसात जो धनगर होतोय त्याच्या तर घरात ढोल आणणार ना. धनगराच्या घरामध्ये
प्रत्येक बारी वस्तीने तुमची होले चार पाच चार पाच.
त्यांना पण आणायचं सगळ्यांना, पण हे सगळे पुढारी तुम्ही पहिले ढोल घरी घ्या. घ्याल का? कोण कोण घ्या? तुम्ही पहिला ढोल घ्या. हे बघा, धनगर म्हणल्यानंतर डोक्याला पिवळा फेटा पाहिजे, आठ पंधरा दिवसाचं, महिन्याचं, दोन महिन्याचं, खांद्यावरती घोंगडं पाहिजे, हातामध्ये घुंगराच्या काठीऐवजी कुऱ्हाड पाहिजे आणि गळ्यामध्ये ढोल पाहिजे, कपाळाला भारदस्त असा भंडारा पाहिजे. हे साधं गणित आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम का, तर धनगर समाजाचा एक वेगळा सांस्कृतिक वारसा आहे, तो कुणाकडेच नाही, दुसऱ्या कुणाकडे नाही. कपाळाला भंडारा कोण लावतो? कोण लावतो? हा, धनगर लावतो. धनगर म्हणायला पण लाज नाही काय? तुम्हाला जरूर आणलंय का कार्यक्रमात? उस्फूर्त तरी आलं का? कपाळाला भंडारा कोण लावतोय? ढोल कुणाकडे आहे? ढोल वाजवणारे कोण आहेत? गजनृत्य कुणाकडे आहे? ओव्या कोण गातं? आणि हे दुसऱ्या कुणाकडे आहे का? अरे मागून पण मिळत नाही. हे आपल्याकडे आहे ते जपा ना, ते जपलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला पुण्याला मी आवाहन करतोय, अखंड जगामध्ये असा कार्यक्रम झाला नाही, तो पुण्यामध्ये होतोय. आणि त्या कार्यक्रमाचे तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. पन्नास एक पोरांची यादी तयार करा आणि पन्नास जणांना चाळीस चाळीस ढोल आणायची जबाबदारी द्या. नावं लिहून द्या बघा, नाहीतर जे कोणी ते आम्हीच आणलं म्हणते ते परत गर्दीत गर्दीत खोटा पैसा चालवणं खूप सोपं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे, जत्रा लागल्यानंतर एखादी फाटकी नोट माणसं घालून येत, गर्दीत तो गडबडीत असतो. पण आता आपल्याला जबाबदारीनं काम करायचं आहे. जिथं ढोल आहे ते सगळे ढोल काढायचे, जिथं ढोल नाही तिथं नव्यानं ढोल घ्यायचे. सगळे तयारीने या. पुण्याला तुम्ही आला ना, हा कार्यक्रम आपल्या आयुष्यात परत होणार नाही. असा हा देखणा कार्यक्रम होणार आहे पुण्यामध्ये. किती ग्रुपवाले मला भेटले, ते म्हणले तुम्ही नुसते दहा हजार सात हजार आणा की आम्ही लिम्का वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद करतो. अरे म्हणलं नाही आहे, पन्नास हजार लोक येणार आहेत ढोल घेऊन. गजनृत्यवाले त्यांनाही निमंत्रण द्या, त्यांच्यासाठी पण वेगळा कार्यक्रम आहे. गजनृत्यवाले जवळपास सहाशे सातशे गजनृत्य मंडळ येणार आहे. एका मंडळामध्ये पन्नास लोक, तेच पंचवीस तीस हजार लोक ती होणार आहे. हे पन्नास हजार लोक आणि ओव्या गाणारे हे शेकडो ग्रुप आहेत. प्रत्येक ओव्या गाणाऱ्यामध्ये दहा लोक असतात. मग बघा, आणि आपण आपले बिनकामे बघायला जाणारे लोक किती आहेत? हा, ज्याच्यावर ढोल पण नाही, ज्याला ढोल वाजवा येत नाही, ज्याला गजी खेळायला येत नाही, ज्याला ओव्या म्हणायला येत नाही, आणि जो कधी ओव्या ऐकायला जात नाही, असे किती लोक आहेत? आहेत की नाही? तर तुम्ही सगळे जर ताकदीनं आला ना, पुण्यामध्ये असा उच्चांकी कार्यक्रम होईल. आणि अहिल्यादेवींचा जयंतीच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय. हे त्रिशताब्दी जयंती आहे, साडेतीनशेवी जयंती असेल तेव्हा ह्यातले बरेच जण फोटोत असतील. मी पण आपण काय तेव्हा असणार नाहीये. साडेतीनशेवी जयंतीला आम्ही मोठा कार्यक्रम करू, तेव्हाची पिढी करेल, तेव्हाची नवीन पिढी, नवीन रक्त, त्या पद्धतीने तो कार्यक्रम करेल. पण आता आपली जबाबदारी आहे ना, आपली जबाबदारी आहे. सरकार सरकारच्या माध्यमातून काम करताय. महाराष्ट्र सरकारनं अहमदनगरचं नाव बदललं, तुमचा शेजारी जिल्हा आहे, अहिल्यानगर केला. किती मोठं काम आहे हे. महाराष्ट्रातला क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा जिल्हा, प्रस्थापितांचा बालेकिल्ला, राजकारणासाठी संवेदनशील असणारा जिल्हा. महाराष्ट्र सरकारनं लगेच नाव बदलून टाकलं. एक वर्षाच्या आतमध्ये नाव बदललं आणि अहिल्यानगर करून टाकलं. त्या अभिमानाची बाब आहे की नाही तुम्हाला? त्याचं काय वाटतच नाही.
मन मेलेला समाज ना कधीच क्रांती करू शकत नाही. मन मेलेला समाज कधीच क्रांती करू शकत नाही. अरे बाबा नो, मराठवाडा विद्यापीठाचं नाव बदलायला माझ्या दलित बांधवांनी किती संघर्ष केला तुम्ही बघितलाय? वाचा, काढा, गुगलला सर्च करा. हजारो घरं जळली, हजारो बलात्काराचे गुन्हे नोंद झाले, काही जणांचे मर्डर झाले, तेव्हा कुठं ते नाव बदललं. सोलापूर विद्यापीठाचं नाव बदललं, आम्हाला देणं घेणं नाही, काय विषय नाही ना. अनेक जण धनगर आहे की त्यांच्या घरात अहिल्यादेवीचा फोटो पण नाही. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. मल्हारराव होळकरांचा फोटो नाही, महाराजा यशवंतरावांचा फोटो नाही. यशवंतराव कोण आहे फोटो बघितलं पण नाही. अहिल्यादेवींच्या फोटोची अजून तुम्हाला माहिती नाही. ही लाजीरवाणी बाब आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक फोटो तर किमान असले पाहिजेत. एवढं तरी करा. एवढी पण आपली लायकी नाही काय? एवढी पण आपली परिस्थिती नाही का? दादा बोकडं कापतात तेव्हा पैसे तुमच्याकडे असतात, असते की नाही? देव आपले दहाचं एक कामा ना, आपला देव आपला ऐकतो की काय दुसऱ्याचा ऐकतो का? आपलाच देव आहे, आपला ऐकत. आणि पण सामाजिक भान आपल्यामध्ये पाहिजे. सामाजिक भान नसेल ना आपण काही करू शकत नाही. आणि म्हणून समाजामध्ये सामाजिक भान यावं. सांस्कृतिक दृष्ट्या आम्ही जगात श्रीमंत आहोत, महाराष्ट्रात देशात नाही. हा धनगर हा जगात सांस्कृतिक दृष्ट्या श्रीमंत आहे आणि त्या श्रीमंतीचं प्रदर्शन पुण्यामध्ये आपल्याला भरवायचं आहे. डोळे विस्फारले पाहिजे, डोळे पांढरे झाले तर अरे किती मोठी सांस्कृतिक श्रीमंती आहे लोकांच्याकडं, हे कळू द्या. हे कधी कळत? तुम्ही जेव्हा गळ्यात ढोल अडकून, डोक्याला फेटा बांधून, कपाळाला भंडारा लावून, खांद्यावरती घोंगडं टाकून जेव्हा तुम्ही पुण्यात याल ना जयंतीच्या कार्यक्रमाला, तेव्हा सगळ्यांना कळेल की अरे बाबा धनगर नुसता आरक्षण मागत नाही, धनगर सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा वेगळं पण जपतो, हे आपल्याला देशाला कळेल, अखंड महाराष्ट्राला कळेल. आणि म्हणून तुम्ही या, म्हणून तुम्ही ताकदीने या, सर्व शक्तीनिशी या. तुम्हाला बोलायची आवश्यकता नाही. तुम्ही नुसतं ढोल वाजवला ना, तुम्हाला काय बोलायचं ते ढोलाच्या नादातूनच कळेल. ढोलावरती जेव्हा थाप पडेल ना पन्नास हजार लोकांची, तो कुठं कुठं आवाज जाईल आणि कोणाकोणाच्या कानठळ्या बसतील हे त्या दिवशी तुम्हाला कळेल. तुम्ही सगळे ताकदीने आलात तर हे घडेल. आपले मेळावे तर खूप होतात, अनेक चळवळी झाले, अनेक लोकांनी केले. आता ही चळवळ आहे ती सांस्कृतिक चळवळ आहे. आताचा जो कार्यक्रम आहे तो अहिल्या देवीला जागतिक लेवलला अभिवादन करण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या माझ्या सगळ्या सहकार्याला हा गटाचा, तटाचा, पक्षाचा, पार्टीचा हा कार्यक्रम नाही आहे. हा पूर्ण अहिल्या भक्तांचा कार्यक्रम आहे. मला बोलवलं का, मला फोन आला नाही असं नाही आहे. आपण सगळे यामध्ये अं, झोकून देऊन काम करायचं आहे. आणि त्यामुळं जिथं ढोल आहे त्या सगळ्यांना संपर्क करा, जिथं भुजबळ आहे त्यांना संपर्क करा, जिथं ओवीकार मंडळ आहे त्यांना संपर्क करा आणि त्यांना सगळ्यांना सांगा की पुण्याला आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये जायचं आहे. हे बारकाव्यानं काम करण्याचा विषय आहे. आता एक मिटिंग घेतली आपण घरी गेलो असं होत नाही. तर तुम्ही प्रमुख लोक दोन तीन दिवसामध्ये एकत्रित बसा, यादी काढा, कुठल्या गावातून कोण त्याला तेवढंच काम द्या. दहा ढोल घेऊन तेवढंच काम करा. पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, शंभर ढोल देणारे पण लोक आहेत. मी आता जेवढ्या बैठका केल्या, ज्या गावात ढोल नाही, ढोल वाजवणारे लोक आहेत, त्यांना ढोल देणारे पण लोक आहेत आपल्या. दहा ढोल, पन्नास ढोल, शंभर ढोल, हे एक मोठी चळवळ आहे. मराठवाड्यामध्ये पाच हजार ढोल नव्याने घ्यायला लागले लोक. बघा किती मोठा विषय झालाय. तिथं ढोल वाजवतच नव्हते खानदेशामध्ये, तिथं नव्यानं ढोल घ्यायला लागले लोक. अरे आम्हाला माहित नाही, युट्यूबवरती सर्च करायला लागले ढोल वाजवायला लागले, शिकतील ना हळूहळू. आणि म्हणून आपल्याला हा पुण्याचा कार्यक्रम हा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही सगळेजण इंदापूरला जवळ आहे, बारामतीला जवळ आहे, दौंडला जवळ आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येणार आहे. तर तुम्ही तर मोठ्या संख्येने पुण्याला या, पण येताना ढोल घेऊन या, एवढी तुम्हाला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. बाबीर देवस्थानच्या या सगळ्या पवित्र प्रांगणामध्ये इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही या बैठकीला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि.